नमस्कार मंडळी, मी जया, aapl gao या यूट्यूब चॅनलवर आपण बनवणार आहे इडली फ्राय इडली. तर त्यासाठी मी घेतले आहे एक ते सव्वा किलो मी घेतले आहे राशनचे तांदूळ आणि मी घेतले आहे त्याच्या अर्ध डाळ. तर हे बघा, मी मोजून घेतले आहे. मी माझ्या इथे एक भांडं आहे, त्या भांड्याने मी तांदूळ घेतले आहे, एक भांडं तांदूळ घेतले आहे, त्याच्या अर्ध भांडं घेतले आहे मी उडदाची डाळ. याला आपण स्वच्छ धुवून तीन ते चार तास भिजत घालूया व पुढील कृतीकडे वळूया. बघा, डाळ मी स्वच्छ धुवून घेतली आहे आणि मी एवढं एवढं पाणी टाकणार आहे, पूर्ण भरून घ्यायचं आहे आपल्याला पातेलं. तांदूळ पण धुवून घेतले आहे. तर चला, या प्रकारे डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घ्या व पाणी टाका. हे बघा, चार ते पाच तास झाले, आपली उडदाची डाळ छान अशी फुलली आहे, मस्त अशी बारीक होणार आहे. हे बघा, छान अशी फुलली आहे. तर चला, याला आपण बाहेर काढून मिक्सरच्या पॉटमधून बारीक करून घेऊया. त्याचप्रमाणे हे बघा, आपले तांदूळ पण छान फुलले आहेत, तर हे पण आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया. पुढील कृतीकडे वळूया. हे बघा, चार ते पाच तास झाले, आपली उडदाची डाळ छान अशी फुलली आहे, मस्त अशी बारीक होणार आहे. हे बघा, छान अशी फुलली आहे. तर चला, याला आपण बाहेर काढून मिक्सरच्या पॉटमधून बारीक करून घेऊया. त्याचप्रमाणे हे बघा, आपले तांदूळ पण छान फुलले आहेत, तर हे पण आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया. पुढील कृतीकडे वळूया. हे बघा, मी घेतलं आहे मिक्सरचं पॉट. यात टाकूया आपण थोडेसे पाणी आणि याला फिरवून घेऊया. छान बारीक असं बॅटर तयार करून घेऊया. हे बघा, फाईन अशी पेस्ट तयार झाली आहे. मस्त या प्रकारे आपण सर्व डाळ वाटून घेऊया व तांदूळ पण याचप्रमाणे वाटून घ्यायचे आहे. यात टा मीठ टाकून आपल्याला सकाळपर्यंत ठेवायचे आहे, म्हणजे कमसे कम आठ ते दहा घंटे. म्हणजेच याला छान असा स्पंज येईल व इडली छान फुलेल आपली. तर चला, पुढील कृतीकडे वळूया. बघा मंडळी, आपलं सर्व पीठ मस्त असं इडलीचं फुललंय, खूप छान असं फुललंय. तर चला, मी घेतलं आहे इडलीचं स्टँड, त्यात आपल्याला हे पीठ टाकायचं आहे थोडं थोडं करून. तर हे बघा, आपल्याला इडली लावायची आहे. इडलीच्या साच्याला मी तेल लावून घेतलंय. मस्त असं फुल पीठ आपलं फुललंय, सॉफ्ट अशी इडली होणार. याप्रमाणे आपण सर्व भांडे लावून घेऊया. हे बघा, याला गॅसवर ठेवून दहा मिनिटं होऊ देऊया.
तर चला, हे बघा, याप्रमाणे आपण तीनही प्लेट लावून घेऊया. बघा, आपण गॅस पेटून घेऊया. याला दहा ते पंधरा मिनटं होऊ देऊया. चला पुढील कृतीकडे वळूया. बघा, दहा मिनटं झाले, आपण गॅस बंद करून देऊया. व आपली इडली बघा फुगली काय ते बघूया, झाली काय ते बघूया. हे बघा, छान असा स्पंज आलाय, मस्त अशी फुलली आहे. तर चला आपण गॅस बंद करून देऊया व याला थोडं थंड होऊ देऊया. नंतर इडली काढून घेऊया. बघा, छान अशी फुलली आहे आणि बघा किती मस्त असा स्पंज आलाय आपल्या इडलीला. हे बघा, तर चला आपल्याला फ्राय इडली बनवायची आहे, त्यामुळे आपण एकाचे चार करूया. याप्रमाणे सर्व इडलीचे तुकडे आपण करून घेऊया. मस्त असा स्पंज आलाय. हे बघा किती छान असा स्पंज आलाय. तर चला पुढील कृतीकडे वळूया. आपली सर्व इडली तयार झाली आहे. तर चला याला आपण फोडणीला घालूया व पुढील कृतीकडे वळूया. गॅस पेटवून घेऊया व तेल छान कडकडू देऊया, कारण आपली इडली भरपूर असल्या कारणाने मी तेल पण भरपूर असे घेतले आहे. चला तेल छान गरम होऊ देऊया. हे बघा, आपलं तेल छान तापलंय. यात टाकायचं आपल्याला जिरे, पुरेसे जिरे घालायचे आहे, कारण आपल्याजवळ इडली भरपूर प्रमाणात आहे. हे बघा, छान जिरे तडतडू द्यायचे. यात टाकायची आपल्याला मोहरी. मी अशी गावरानी मोहरी घेतली आहे बारीक, ती पण छान तडतडू द्यायची. भरपूर असा कढीपत्ता पण टाकायचा व थोडा घालायचा आपल्याला हिंग. गॅसचा पॉवर कमी करायचा, गॅस बंदच करून देऊया. यात टाकायचे आपल्याला मस्त गरम तेलात वाटाणे, ते दोन वाटी वाटाणे टाकले आणि हा तडका आपल्याला टाकायचा इडलीवर. बघा, मस्त असा तडका तयार झालाय. तर चला पुढील कृतीकडे वळूया. तर हे बघा, यात टाकायचे आपल्याला लाल तिखट. मी टाकणार तीन ते चार चम्मच लाल तिखट टाकायचे. यात टाकायचे आपल्याला मॅगी मसाला, याने चव फार छान लागते. हे बघा, यम्मी असा टेस्ट येणार. परत आपण अजून थोडा मसाला टाकूया. हे बघा, आपला मसाला टाकून झालाय. थोडे टाकूया आपण चवीनुसार मीठ. यात टाकायचा आपण तयार केलेला तडका. तर हे बघा, आपला तडका छान तयार झालाय.
मस्त असं सुंदर असा सुगंध सुटलाय. वर यावर टाकायची आपल्याला भरपूर अशी कोथिंबीर. तर चला याला आपण मिक्स करून घेऊया. हे बघा, याला छान असं खालीवर हलवून घ्यायचं, याने चव फार छान लागणार आहे. सर्व इडलीला आपला मसाला लागला पाहिजे. या प्रकारे सर्व आपण मसाला हलवून घेऊया. ही बघा आपली फ्राय इडली तयार झाली आहे. एकदम मस्त असा कलर आलाय, खूप छान सुगंध सुटलाय. तर चला या मंडळी माझ्या घरी नाश्ता करायला. आज आहे हळदी कुंकू. तर हळदी कुंकूच्या निमित्तानं मी नाश्त्यासाठी बनवली आहे फ्राय इडली. तर सर्व मंडळी या, माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. तर चला माझं छोटंसं असं डेकोरेशन पण बघून घ्या. तर हे बघा माझं छोटंसं असं हळदी कुंकाचं डेकोरेशन. हे बघा मी छोटीशी अशी रांगोळी घातली आहे. बघा माझ्या सर्व मैत्रिणी जमा झाल्या आहेत, या मला उखाणं विचारतायत. तर चला तिळगुळ स्पेशलमध्ये मी पण एक उखाणा घेऊनच घेणार. जानेवारी महिन्यात येते मकर संक्रांत, जानेवारी महिन्यात येते मकर संक्रांत आणि जनार्दन रावजी म्हणते नको करू आक्रांत, नको करू आक्रांत.